चला इकडे बघा, या ठिकाणी आपण आता एका बाजूला मी या ठिकाणी काय केले, रक्तगट लिहिले आणि कोणते, दाता रक्तगट आणि ग्राही रक्तगट. मग मी तुम्हाला सांगितलं होतं की दाता म्हणजे कोण? दाता म्हणजे रक्त देणारा, ठीक आहे, आणि ग्राही म्हणजे कोण? रक्त घेणारा. मग आता याच्यामध्ये इकडे लक्ष द्या, आपण या ठिकाणी बघणार आहोत की कोणता रक्तगट कोणत्या रक्तगटाला चालतो आणि कोणता नाही चालत. मग आता हा ओ रक्तगट आहे, ठीक आहे. मग हा ओ रक्तगट जो आहे याला आपण सांगितलं होतं काय की आता हा रक्तगट सगळ्या रक्तगटांना चालतो. ओ हा ओ ला सुद्धा चालतो, बी ए ला सुद्धा चालतो, बी ला सुद्धा चालतो आणि ए बी ला सुद्धा चालतो. म्हणजे बघा, हे जे ग्राही रक्तगट आहे ह्या सगळ्यांना हा ओ जो रक्तगट आहे हा सगळ्यांना चालतो. नंतर आता ए रक्तगट आहे, ओ ला चालतो का? नाही चालत. नंतर ए ला चालतो का? तर ए ला चालतो. नंतर बी ला चालतो का? नाही चालत. आणि ए बी ला चालतो का? नाही चालत. ठीक आहे, सॉरी, ए बी ला हा चालतो, ठीक आहे, ए बी ला चालतो. त्याच्यानंतर बी रक्तगट आहे, बी रक्तगट हा ओ ला चालतो का? नाही चालत. त्याच्यानंतर ए ला चालतो का? नाही चालत. बी ला चालतो का? तर चालतो, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ए बी ला चालतो का? तर चालतो, कारण याच्यामध्ये बी हा रक्तगट आहे म्हणून त्याला सुद्धा चालतो. नंतर ए बी रक्तगट आहे, ए बी रक्तगट ओ ला चालतो का? नाही चालत. ए ला चालतो का? नाही चालत. बी ला चालतो का? नाही चालत. ए बी ला चालतो का? चालतो. मग लक्ष द्या, ए बी हा रक्तगट एकमेव असा आहे की तो फक्त ए बी लाच चालतो आणि ओ रक्तगट असा आहे की तो सर्वांना चालतो. मग बघा आता सर्व दाता, या ठिकाणी ओ रक्तगट जो आहे त्याला सर्व दाता म्हटलेला आहे. का म्हटलेला आहे? कारण तो सर्व रक्तगटांना चालतो. त्याच्यानंतर आता हा एबी जो आहे, एबी हा घेणारा आहे, ठीक आहे. मग एबी हा सगळ्या रक्त घेतो. मग या ठिकाणी एबी ला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? सर्वग्राही रक्तदाता. बघा या ठिकाणी काय म्हटलंय? सर्वग्राही रक्तदाता. मग या गोष्टी लक्षात ठेवा की ओ रक्तगट जो आहे तो सर्वांना चालतो, ठीक आहे. आणि एबी रक्तगट हा आहे की याला हा कसा आहे? सर्वग्राही आहे. लक्षात राहील एवढं? चला ठीक आहे.